मध्ये आझाद मैदानावर शपथविधी सोहळा होणार आहे. नव्या सरकारचा हा शपथविधी असेल. या शपथविधी सोहळ्यामध्ये नव्या मुख्यमंत्र्यांसह दोन उपमुख्यमंत्री शपथ घेणार आहेत. त्याचसोबत वीस मंत्रीही पद आणि गोपनीयतेची शपथ घेणार आहेत अशी माहिती मिळते. भव्य दिव्य असा शपथविधी सोहळा होणार आहे. भाजपचे दहा, shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रत्येकी पाच मंत्री शपथ घेणार आहेत अशी माहिती मिळते. त्यामुळे हे वीस मंत्री कोण असणार याबाबत चर्चा सुरू झालेल्या आहेत. एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री शपथ घेतील. त्याच्या व्यतिरिक्त भाजपचे दहा मंत्री शपथ घेतील आणि काँग्रेस, राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे प्रत्येकी पाच पाच मंत्री शपथ घेतील अशी माहिती आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळाच्या जागा वाटपाचा फॉर्म्युलाही ठरलाय असं कळतंय. महायुतीला सर्वात मोठ्या पक्षात सर्वात मोठा वाटा मिळणार. भाजपला तेवीस ते चोवीस मंत्रिपदं मिळणार आहेत. शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपदासह बारा ते तेरा मंत्रिपदं मिळणार आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसला उपमुख्यमंत्रीपदासह नऊ मंत्रिपदं देण्यात येणार आहेत. vidhansabha अध्यक्षपदावर भाजपनेच दावा केलेला आहे. उपाध्यक्षपद राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्याची तयारी दाखवलेली आहे. विधान परिषदेचं शिवसेनेला देण्याची भाजप महायुतीची तयारी असल्याची माहिती मिळते आहे. महायुती सरकारचा परवा शपथविधी सोहळा होणार आहे. परवा म्हणजे पाच तारखेला. राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा eknath shinde व्हावेत अशी सगळे कार्यकर्ते आणि आमदारांची इच्छा होती. मात्र एकनाथ शिंदेंनी सांगितलं की माझी कुठलीही आडकाठी नाहीये. आमची अशी इच्छा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत असताना त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर चांगलं झालं असतं. मात्र एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद घेत असताना गृहमंत्रीपद त्यांना मिळावं अशी सगळ्या आमदारांची इच्छा आहे अशी प्रतिक्रिया गुलाबराव पाटलांनी व्यक्त केली आहे.
शिवसेनेच्या आमदारांमध्ये आणि जनतेमध्ये हाच एक या ठिकाणी प्रवास जो चालला होता त्यांचा राजकारणाचा, त्याच्यामुळे लोकांना एक अपेक्षा होती की राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकनाथरावजी शिंदे व्हावेत. पण त्यांनी शेवटी हे सांगून दिलं की माझी कुठलीच आडकाठी राहणार नाही. आमची अशी इच्छा आहे की आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या राज्याचं उपमुख्यमंत्रीपद घेत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर फार चांगलं झालं असतं, पण त्यांनी स्वतः त्या गोष्टीचा विचार सोडल्यामुळे उपमुख्यमंत्रीपद देत असताना त्यांनी या ठिकाणी गृहमंत्रीपद त्यांना मिळावं अशी आमच्या सगळ्या आमदारांची इच्छा आहे.
दरम्यान येत्या पाच डिसेंबरला महायुती सरकारचा शपथविधी होणार आहे. या पार्श्वभूमीवर आझाद मैदानावर तयारीला वेग आलेला आहे. महायुतीच्या नेत्यांकडून आता आझाद मैदानावर जाऊन पाहणी केली जाते आहे. चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन, shivsena नेता गुलाबराव पाटील आणि संजय शिरसाट यांनी मैदानाची पाहणी केली. महायुतीच्या नेत्यांकडून शपथविधीच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. भाजप, shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकत्र येत त्यांनी परवा होणाऱ्या शपथविधी सोहळ्याच्या तयारीचा आढावा घेतला. दरम्यान या भव्य शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहांसोबत जवळपास बावीस राज्यांचे मुख्यमंत्री शपथविधीला हजर राहणार आहेत, उपस्थित असणार आहेत. जवळपास दोन हजार व्ही व्ही I P, अनेक संत महंत या कार्यक्रमाला, या शपथविधीला येणार आहेत.
आणि म्हणून आम्ही या ठिकाणी व्यवस्थेबद्दल थोडी पाहणी केली आहे. अ, सरकारचं नियोजन या ठिकाणी सुरू आहे. मला असं वाटतं की आम्ही जे काही लोक येतील, जे काही आमचे शीर्षस्थ नेतृत्व येईल, माननीय पंतप्रधान तर येणारच आहेत, पण बाकी जे आमचे अमितभाई असतील, आमचे नड्डाजी असतील, आमचे केंद्रीय नेते असतील, केंद्रीय मंत्री असतील, इतर राज्याचे C M D C M आहेत, आमच्या सर्व तिन्ही पक्षाचे मोठे नेते आहेत आणि आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, नागरिक आहेत, जनता आहे, या सर्वांचं आम्ही व्यवस्थित या ठिकाणी त्यांना व्यवस्थित येणे आणि व्यवस्थित जाणे याकरता आम्ही पाहणी केली आहे.
कोई कोई असमंजस नहीं है, कुछ नहीं है, सभी अभी अच्छे से हो रहा है. तीनों पार्टी के नेता एक साथ मिलके इसके ऊपर डिस्कशन कर रहे हैं और आपको देखने को मिलेगा पाँच तारीख को बड़े धूमधाम से ये शपथविधि ग्रहण सोहळा यहाँ संपन्न होगा.
अजित पवार हे अमित शहा यांच्या भेटीकरता आलेले नाहीत असं स्पष्टीकरण दिलं सुनील तटकरेंनी. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, अजित पवार नवी दिल्लीमध्ये आहेत आणि ते संध्याकाळी भेटतील अशा चर्चा होत होत्या अमित शहांना. कारण आता जर गृहमंत्रीपद मिळत नसेल तर अर्थमंत्रीपद द्यावं अशी मागणी शिंदेंनी केली असं समोर येत आहे. त्यामुळे अजित पवार हे त्या संदर्भातच बोलायला गेले असतील असे तर्कवितर्क सुरू झाले. दादा वेटिंगवर असल्याचं वृत्त चुकीचं आहे असं सुनील तटकरे म्हणतायत. लोकसभेला आम्हाला कमी जागा मिळाल्या होत्या, धाराशिव जागा आमची इच्छा नसताना लढावी लागली. विधानसभेला अधिक जागा मिळाव्यात ही आमची भूमिका होती, मात्र त्याही कमी मिळाल्या. आमच्यात उत्तम समन्वय होता, बूथ लेवलपर्यंत आमचा समन्वय होता असं सुनील तटकरे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे सुनील तटकरे यांनी अमित शहांच्या भेटीसंदर्भात वक्तव्य असं केलंय की कुठलीही अमित शहांची भेट अजित पवारांनी मागितलेली नाही.
अजितदादा पोहोचल्यानंतर अमित शहा दिल्लीतून निघाले आणि त्यांची भेट होऊ शकली.
की वेळ घेतलेली आणि भेटले नाही की काय नेमकं झालं?
दादांनी अमित भाईंची वेळ मागितलेली नव्हती आणि भेट घेतलेली नव्हती. भेट त्या ठिकाणी घेण्याचा प्रश्नच त्या ठिकाणी नव्हता. त्यामुळे मिसकम्युनिकेशन बिलकुल त्याच्यामध्ये काही असण्याचं काही कारण नाही.
अमितभाईंच्या भेटीसाठी दादा आज तरी या ठिकाणी नाहीत, आम्हाला आलेले नाहीत. काही खाजगी काम असू शकतं. आज अमितभाई दिल्लीमध्ये आले, झाली भेट तर होऊ शकेल, नाहीतर उद्या परवा तर शपथविधी सरकारची आहेच, त्यामुळे त्यावेळेला चर्चा होऊ शकते.
सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी, या व्यतिरिक्त शिवराजसिंगजी चव्हाण असतील, माननीय नितीन गडकरी असतील, असे अनेक नऊ ते दहा केंद्रीय मंत्री येतील. एकोणीस राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री या शपथविधीला येणार आहेत. याबरोबरच सर्व धर्मीय गुरुवर्य साधू संत देखील आशीर्वाद देण्यासाठी या कार्य शपथविधी सोहळ्याला येणार आहेत. आणि त्या व्यतिरिक्त जवळजवळ लाडक्या बहिणी ह्या पाच ते दहा हजाराच्या घरात येतील, त्यांची वेगळी बसण्याची व्यवस्था केली आहे. मुंबईतल्या हाऊसिंग सोसायटीजनी जी आम्हाला मदत केली त्यामुळे हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरी असे पाच हजार लोक येतील. कार्यकर्ते आणि शेतकरी जवळजवळ दोन अडीच हजार शेतकरी वेगवेगळ्या भागातून येणार असं सांगितलं. वारकरी पंथाचे लोक येणार आहेत, डबेवाले येणार आहेत आणि या व्यतिरिक्त चाळीस ते पन्नास हजाराहून अधिक कार्यकर्ते हे आपल्याला त्या सभास्थळी दिसतील. कारण आझाद मैदानमध्ये आम्ही जवळजवळ चाळीस हजार खुर्च्यांचा बंदोबस्त केलेला आहे. त्या व्यतिरिक्त दोन हजार व्ही व्ही I P आणि व्ही I पीची व्यवस्था वेगळी केलेली आहे. आणि मला वाटतं की हा एक अभूतपूर्व सोहळा हा अखंड देशात पाहायला मिळेल आणि महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे एल ई डी स्क्रीन आहे त्या त्या एल ई डी स्क्रीनवरती हा शपथविधी सोहळा हा लाईव्ह केला जाईल.
उद्धव ठाकरेंना निमंत्रण देणार का?
हा प्रश्न मला वाटतं तुम्ही जीएडींच्या सेक्रेटरीला विचारलात तर बरं होईल, परंतु नियमानुसार माजी मुख्यमंत्री म्हणून त्यांना सरकारच आमंत्रित करतं. आता येणं न येणं का कोतेपणा दाखवणं हा त्यांचा प्रश्न आहे.
गुलाबराव पाटील गुलाबराव
संजय राऊत बोलतात की दिल्लीच्या इशाऱ्यावरती महाराष्ट्रामध्ये डोंबाऱ्याचा खेळ सुरू आहे.
संजय राऊत स्वतः डोंबाऱ्याचा माकड झालाय, त्यामुळे त्याच्याबद्दल बोलणं काही योग्य नाही.
अ, गुलाबराव पाटील असे म्हणतायत की मागच्या अ, प्रमाणे मागच्या वेळी उपमुख्यमंत्र्यांकडे गृह खातं होतं, तर आता आम्ही जर उपमुख्यमंत्री पद स्वीकारतोय तर गृह खातं आम्हालाच मिळालं पाहिजे, असा एक दावा त्यांनी पुन्हा एकदा केला आहे.
गुलाबराव हे ज्येष्ठ आमदार, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा मी सन्मान करतो. त्यांनी त्यांच्या मनातील भावना बोलले असतील, परंतु माझं एकच उत्तर पुन्हा आहे की या बाबतीतले निर्णय माननीय एकनाथरावजी, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा घेतील आणि तो निर्णय संपूर्ण महाराष्ट्रातला मान्य असेल.
उद्या तीनच जण आहेत ते शपथविधी घेतील असं सांगितलं जातंय, नेमकं काय?
नाही, या बाबतीतला निर्णय देखील माननीय देवेंद्रजी आपल्याला उद्या सांगतील.
मुंबई महानगरपालिका संदर्भात उद्धव ठाकरेंनी आढावा बैठक घेतली आणि मुंबई पालिका आम्ही जिंकू असा नारा दिलाय उद्धव
कोणी
उद्धव ठाकरे.
ठाकरे.
नाही, मी म्हटलं ना, आतापर्यंत drum gate to main gate आणि मेन गेट टू ड्रम गेटच्या बाहेर माननीय उद्धवजी कधी गेले नाही. मुख्यमंत्री झाल्यानंतर मंत्रालयात फक्त तीन वेळा गेले. फेसबुक लाईव्हवरती ज्यांनी सरकार चालवलं, नगरसेवक, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, आमदार, खासदार, मंत्र्यांना ते कधी भेटले नाही.
आता हातातली सत्ता गेली, पक्ष गेला, चिन्ह गेल्यानंतर आता त्यांना कार्यकर्त्यांची आणि नगरसेवकांची जाणीव व्हायला लागली. कधी नव्हे ते माजी नगरसेवकांना त्यांनी आमंत्रित करून मातोश्रीवरती बैठक घेतली. त्यामुळे पायाखालची जमीन घसरल्यानंतर राजपुत्राचं अस्तित्व कुठेतरी मुंबईत टिकवायला पाहिजे आणि दुभती गाय आपल्या हातातून देखील जाणार, म्हणजे भ्रष्टाचाराचं कुरण जे त्यांनी बनवलं होतं ते देखील हातातून जाणार, या भीतीपोटी उद्धव ठाकरेंची आता तळमळ होते.
अ, शरद पवार असतील किंवा राज ठाकरे असतील यांना सुद्धा निमंत्रण दिलं जाणार आहे काय नाही?
धन्यवाद. निश्चितपणे शरद पवार महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आहेत, माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष देखील आहेत. त्यामुळे त्यांचा हा सन्मानच आहे आणि मला वाटतं राज्य सरकार त्यांचा सन्मान निश्चितपणे ठेवेल आणि माननीय राज ठाकरेंना देखील याचं निमंत्रण निश्चितपणे दिलं जाईल.
एकनाथ शिंदेची तब्येत खराब झालेली आहे ते.
रुग्णालय आता रुग्ण.
मला वाटतं त्यांनी स्वतःनीच टीव्हीवर सांगितलं की माझी तब्येत ठीक आहे, मी रुटीन चेकअपला आलोय. शिंदे साहेबांची तब्येत कधीच खराब होऊ शकत नाही. एक ढाण्या वाघ जर या महाराष्ट्राने कोणी पाहिला असेल तर ते एकनाथरावजी शिंदे आहेत. त्यामुळे वाघ कधी आजारी पडत नाही.
प्रसाद लाड यांना शरद.